प्रतिबिंब जनमानसांचे.
पारनेरमध्ये महायुतीच्या उमेदवाराच्या सभेला भाडोत्री गर्दी. भिंगारच्या महिला पारनेरमध्ये प्रचार सभेत. आज रविवारी महायुतीचे उमेदवार दाते यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री पवार यांच्या पारनेर येथे आयोजित करण्यात आलेल्या सभेसाठी शेजारच्या तालुक्यातून महिला आणण्यात आल्याचे उघडकीस आले आहे. यासाठी महिलांना साडी आणि जेवणाचे आमिष दाखविण्यात आल्याचे या महिलांचे म्हणणे आहे. याबाबतचा एक व्हिडिओ सोशल माध्यमातून व्हायरल झाला आहे.
कुठं आलं तिकडं?
सभेला.
काय काय होईल सभा कोणाची होती? तिथं उमेदवार कोण आहे?
आम्हाला फक्त आणलं सभा चला म्हणून आम्ही आलो.
जेवण खाऊन झालं का? पैसे रोज वगैरे भेटला का? अजून नाही भेटलं. मग सांगितलं होती काशीनाथ दाते, शिवाजी भाऊ काहीच माहित नाही. फक्त अजित पवार साहेब सांगितलं घेऊन आले. कुठं आले मावशी तुम्ही?
आम्ही भिंगारच्या.
कुठं आले त्या?
सभेला.
कुठं?
पारनेर.
कोणा सभा होती?
माहित नाही.
कोणी बोलवलं होतं?
माहित नाही.
कसं आणलं तुम्हाला?
गाडीत.
काय पैसे पाणी काही?
काहीच नाही. हो.
पार नाही. उमेदवार कोणी माहिती तुम्हाला?
हो. नाही माहित.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.